लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी. आज दुपारी 1 वाजेपासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता जमा झालेला आहे. हे 12 जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांतील महिलांच्या बँक खात्यात पैसे आलेले आहेत. त्याची लिस्ट सुद्धा प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे. तुम्ही देखील तुमचा मोबाईल लगेच चेक करा, SMS पहा आणि तुम्हाला हप्ता आलेला आहे का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. महत्त्वाची गोष्ट अशी की हा हप्ता 1500 नव्हे, 1500 नव्हे, तर 2100 रुपये प्रमाणे महिलांना प्राप्त झालेला आहे. तुम्हाला ठाऊक आहे की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ दादा शिंदे यांनी मोठी आग्रही मागणी केली होती. त्यांचा आग्रह होता की महिलांना 2100 रुपये हप्ता प्राप्त व्हायला हवा, कारण निवडणुकीत त्यांनी तसं आश्वासन प्रत्येक जाहीर सभेमध्ये दिलं होतं. अखेर त्या मागणीला यश मिळताना दिसत आहे. काही महिलांच्या खात्यात तब्बल 1100 रुपये आलेले आहेत. या महिला कोणत्या आहेत? ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नव्हता. म्हणजे जुलैपासून योजना सुरू झाली, या महिलांचे फॉर्म मंजूर झाले, परंतु त्यांच्या खात्यात पैसे आले नव्हते. काहींचा आधार किंवा बँक खात्याचा प्रॉब्लेम होता. अशा महिलांना जुलैपासून डिसेंबरपर्यंत 1500 रुपये प्रति महिना म्हणजे 9000 रुपये आणि जानेवारी महिन्याचा 2100 रुपये असा एकूण 11,100 रुपये जमा करण्यात आले आहेत. खऱ्या अर्थाने या महिला आता मकर संक्रांतीचा सण साजरा करू शकतील. तुम्हाला माहीत आहेच, एका आठवड्यात मकर संक्रांती आहे. आता पाहूयात त्या 12 जिल्ह्यांची यादी. पुणे विभाग, सोलापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यांतील महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. नाशिक विभाग, जळगाव आणि नगर अहिल्यादेवी नगर जिल्ह्यांना 7वा हप्ता मिळाला आहे. नागपूर विभाग, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये पैसे आले आहेत. कोकण विभाग, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यांतील महिलांना हप्ता मिळाला आहे. छत्रपती संभाजीनगर विभाग मराठवाडा, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झाले आहेत. अमरावती विभाग, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांना 7वा हप्ता मिळाला आहे. यादीतील जिल्ह्यांमध्ये आज दुपारी 1 वाजल्यापासून पैसे जमा होऊ लागले आहेत. उर्वरित 12 जिल्ह्यांची यादी रात्रीपर्यंत जाहीर होईल. जर तुमच्या जिल्ह्याचं नाव अजून आलं नसेल तर काळजी करू नका. उद्या किंवा परवा तुमच्याही खात्यात पैसे 100% जमा होतील. आमचं एक छोटंसं विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे आम्ही अपडेट दिल्यावर तुम्हाला ती माहिती त्वरित मिळेल. महत्त्वाच्या योजना. शासनाकडून महिलांसाठी मोफत सूर्यचूल योजना उपलब्ध आहे. ही चूल गॅस व लाईटचा खर्च वाचवते. जर तुम्हाला या योजनेची माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सूर्यचूल लिहा. तसेच बांधकाम कामगार योजनेअंतर्गत 5000 रुपये अनुदानासाठी अर्ज सुरू आहेत. याबाबत अधिक माहिती हवी असल्यास बांधकाम कामगार असं लिहा. महिला योजनांसाठी फॉर्म भरण्याची, पात्रतेची आणि आवश्यक कागदपत्रांची माहितीही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू.
तर लाडक्या बहिणींनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलांना शेअर करा. आपल्याला भेटू नवीन अपडेट्ससह. धन्यवाद. लाडकी बहीण योजना महिलांसाठी असलेली एक महत्त्वाची योजना. डिसेंबर हप्ता खात्यात जमा होऊन काही महिलांना फायदे मिळाले आहेत. तथापि अनेक महिलांना हप्ता अजून मिळालेला नाही. आता प्रश्न आहे, अशा महिलांना पैसे का आले नाहीत? तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलं आहे का? तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळवण्यासाठी कोणती पावले उचलावीत? एका महत्त्वाच्या कारणामुळे बऱ्याच महिलांना पैसे मिळू शकले नाहीत. हे कारण म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक न करणे. जर आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर पैसे थेट तुमच्या खात्यात जमा होत नाहीत. तुम्ही तुमच्या आधार कार्डला बँक खात्याशी लिंक केलं आहे का? तुमचं आधार कार्ड लिंक असताना हप्ता तुम्हाला सहजपणे प्राप्त होईल. काही महिलांचे फॉर्म मंजूर झाले आहेत, पण त्यांना पैसे मिळाले नाहीत, कारण त्या महिलांच्या खात्याशी आधार कार्ड लिंक नाही. महिलांना दिला जाणारा हप्ता योजनेच्या अद्ययावत नियमांनुसार महिलांच्या आधार कार्डच्या बँक खात्याशी लिंक केलेल्या स्थितीतच जमा होतो. यामुळे त्या महिलांना त्वरित लाभ होईल. आपल्या चॅनलने सरकारच्या या महत्त्वाच्या निर्णयांवर लक्ष ठेवले आहे. लाडकी बहीण योजनेच्या अपडेट्ससाठी आम्ही तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे घेऊन येत राहू. महिलांसाठी हे एक मोठं आणि महत्त्वाचं पाऊल आहे, पण त्या महिलांनी आपले आधार बँक खात्याशी लिंक केले आहेत का? तुम्ही तुमचं आधार कार्ड लिंक करून लवकरच पैसे मिळवू शकता. आपल्या चॅनलवर नियमितपणे व्हिडिओ बघा आणि सरकारच्या महिलांसाठीच्या योजनेची महत्त्वाची माहिती मिळवा. डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर लगेच जानेवारीचा हप्ता देखील सुरू करण्यात आलेला आहे. जानेवारी हप्ता 3000 रुपये वाटप सुरू झालेले आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात हे वाटप सुरू करण्यात आलेले आहे त्याबद्दल अपडेट तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे बघा, जानेवारीचा हप्ता 3000 रुपये वाटप सुरू झालेला आहे. कोणत्या जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहे ते संपूर्ण जिल्हे मी तुम्हाला सांगतो. त्याबद्दल सर्व काही माहिती तुम्हाला मिळणार आहे. तसेच सर्वात मोठी धक्कादायक अपडेट आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी ही जबरदस्त अपडेट आहे. एकीकडे सरकार पैसे देत आहे तर दुसरीकडे सरकार पैसे काढून घेत आहे. हे बघा, सरकारने पैसे काढून घेतले आहेत, परंतु यामध्ये एक सर्वात महत्त्वाची माहिती आहे. कोणत्या महिलांचे पैसे सरकार काढून घेत आहे ते जाणून घेणे फार गरजेचे आहे. तुम्ही पण त्या महिलांमध्ये येत आहात का? जरी तुमची पण ही चूक झाली असेल तर तुमचे पैसे पण काढून घेतले जाणार आहेत. ही सर्वात मोठी अपडेट आहे. ही अपडेट जाणून घेणे फार गरजेचे आहे. चला, ज्या पण अपडेट आज रोजी आलेल्या आहेत त्या संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमार्फत तुम्हाला आतापर्यंत 9000 रुपये भेटलेले आहेत. राईट, भरपूर महिलांच्या खात्यात हे पैसे आलेले आहेत. काही किंचित महिला आहेत ज्यांना पैसे अजूनपर्यंत आलेले नसतील, तर काही काळजी करू नका. तुमचं पण आधार कार्ड बँक खात्याशी लिंक होईल तर मग तुम्हाला पण पैसे येऊन जातील. बघा, हे जे पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे, ते ज्या बँक खात्यात आधार कार्ड लिंक आहे ज्या महिलांचं, त्यांनाच पैसे येत आहेत.
त्यामुळे तुमचा फॉर्म हा होऊन फायदा आहे, परंतु पैसे येत नाही. अनेक महिलांचे फॉर्म अप्रुव्हल झाले आहेत, परंतु पैसेच आले नाहीत. काय कारण आहे? आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसणे. जर ते लिंक नसेल तर पैसे येणार नाहीत. ते पटकन करून घ्या. म्हणजे पैसे तर येऊन जातात, परंतु ते तुम्हाला काढता येत नाही. त्यामुळे आधार कार्ड बँकाशी लिंक केलं तरच तुम्हाला ते पैसे काढता येतात, कारण डीबीटी मार्फत हे पैसे येत असतात. त्यामुळे आधार कार्ड बँकात लिंक करणे फार गरजेचे आहे. तर बघा, तुम्हाला डिसेंबरचा हप्ता देण्यात आलेला आहे. भरपूर महिलांच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे. 1500 रुपये. भरपूर महिला खुश झालेल्या आहेत. परंतु बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात रोज काही ना काही अपडेट येत आहे. तुम्ही रेग्युलर आपले व्हिडिओ बघत चला. मी तुम्हाला सर्व काही सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही आपल्या चॅनलवरचे रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला अधिक माहिती मिळते. मी तुमच्यासाठी काही ना काही माहिती घेऊन येत असतो. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहात, त्यामुळे तुम्हाला माहिती असणे गरजेचे आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय नवीन GR आला, काय नवीन माहिती आली, काय नवीन सूचना आल्या, महिलांसाठी काय नवीन लाभ आला, हे जाणून घेणे फार गरजेचे आहे. फक्त लाडकी बहीण योजनाच नव्हे, तर इतर योजना संदर्भात महिलांसाठी ज्या नवनवीन योजना असतील त्या सर्व योजनेसंदर्भातही मी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. सरकारी जे अपडेट आहेत, सरकारी नोकरी योजना, महिलांसाठी योजना आणि पुरुषांसाठी योजना याबद्दल सर्व काही आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. डिसेंबर हप्ता तुमचं खात्यात जमा झालेला आहे, पण काही महिलांना या हप्त्याचे पैसे अजून आले नाहीत. असं का होतंय, या विषयावर आज आपण बोलणार आहोत. काही महिलांना पैसे आलेले नाहीत, कारण त्यांचा आधार कार्ड बँक खात्याशी लिंक केलेलं नाही. हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर त्यात पैसे येत नाहीत. म्हणून सर्व महिलांना आवाहन आहे की त्यांचे आधार कार्ड लवकरात लवकर बँक खात्याशी लिंक करा, जेणेकरून त्यांना हप्त्याचे पैसे मिळू शकतील. तुम्हाला हे पण सांगायचं आहे की सरकारने लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात खूप महत्त्वाचे पाऊल उचललं आहे. काही महिलांना पैसे आलेले नाहीत कारण त्यांचा फॉर्म अप्रुव्हलच्या स्थितीत आहे, पण आधार लिंक न झाल्यामुळे ते पैसे येऊ शकत नाहीत. तुमच्या खात्यात पैसे मिळवण्यासाठी ते लिंक केलं की तुमच्या खात्यात हप्ता जमा होईल. तुम्ही जर अजून हप्ता मिळवलेला नसेल तर चिंता करू नका. सरकार आपल्या हक्कांसाठी आणि महिलांच्या कल्याणासाठी खूप मेहनत करत आहे. सरकारने अशी पावले उचलली आहेत ज्यामुळे महिलांचे हित सुरक्षित राहील. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारने लाडकी बहीण योजनेची पुन्हा पुनरावलोकन केली आहे. अनेक महिलांसाठी सरकारने नवीन योजना सुरू केली आहे. सरकारच्या या योजनांचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला सर्व अपडेट्स मिळवायला हवे. आपले चॅनल तुमच्यासाठी या सर्व योजनेच्या माहितीच्या अपडेट्ससाठी तुमचा आवाज बनेल. सरकारला महिलांची असलीच गरज आहे, त्यामुळे तुमच्या हक्कांसाठी आवाज उठवण्याची वेळ आली आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ रेग्युलर बघत राहा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट्स मिळतील. आम्ही तुम्हाला सर्व महत्त्वाची माहिती पुरवतो, जी तुमच्या जीवनात फायदेशीर ठरेल.
तुम्हाला अजून काही विचारायचं असल्यास चॅनलवरील कमेंट्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमचं मार्गदर्शन करण्यात सदैव तत्पर आहोत.